भारत आणि पोलंड यांच्यातल्या राजनैतिक संबंधांना सत्तर वर्ष पूर्ण होत असतानाच या संबंधांना धोरणात्मक स्वरूप देण्याच्या दिशेनं आजच्या द्विपक्षीय चर्चेत अनेक मुद्दे समाविष्ट करण्यात आले असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे पंतप्रधान आणि पोलंडचे पंतप्रधान डोनाल्ड टस्क यांच्यात आज पोलंडची राजधानी वॉर्सा इथे प्रतिनिधीस्तरीय द्विपक्षीय चर्चा झाली या चर्चेनंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ते बोलत होते दोन्ही देशांमधल्या संसदेत विविध क्षेत्रात देवघेव आर्थिक क्षेत्रात नवे हित संबंध जोडणं तसंच अन्न प्रक्रिया उद्योगासारख्या क्षेत्रात पोलँडनं भारतात गुंतवणूक करावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली फूड प्रोसेसिंग केली क्षेत्र वर्ल्ड हैं कि पोलैंड की कंपनियां भारत में बनवाए जा रहे मेगा फूड पार्क से जुड़े भारत में तेज गति से हो रहे शहरीकरण से वाटर ट्रीटमेंट सॉलिड वेस्ट मैनेजमेंट अर्बन इंफ्रास्ट्रक्चर ऐसे क्षेत्रों में हमारे सहयोग के नए अवसर खुल रहे हैं क्लीन कोल टेक्नोलॉजी ग्रीन हाइड्रोजन रिन्यूएबल एनर्जी आर्टिफिशियल इंटेलिजेंस भी हमारी साझी प्राथमिकता के विषय हैं हम पोलैंड की कंपनियों को मेक इन इंडिया एंड मेक फॉर द वर्ल्ड से जुड़ने के लिए आमंत्रित करते हैं फिनटेक औषध निर्माण संरक्षण अशा क्षेत्रात दोन्ही देशांमध्ये व्यापक हितसंबंध निर्माण होऊ शकतात असं त्यांनी सांगितलं हवामान बदल आणि हरित भविष्यासाठीही दोन्ही देशांमध्ये सहमती आहे दोन्ही देश मानवतेवर विश्वास ठेवणारे असून काळानुसार सर्व देशांना न्याय मिळण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या रचनेत बदल व्हावा अशी आमची सामायिक इच्छा असल्याचं सा पंतप्रधान म्हणाले युक्रेन रशिया संघर्षावरही त्यांनी भाष्य केलं गहरी चिंता का विषय है भारत का यह दृढ़ विश्वास है कि किसी भी समस्या का समाधान रणभूमि में नहीं हो सकता किसी भी संकट में मासूम लोगों की जान की हानि पूरी मानवता के लिए सबसे बड़ी चुनौती बन गई है हम शांति और स्थिरता की जल्द से जल्द बहाली के लिए डायलॉग और डिप्लोमेसी का समर्थन करते हैं इसके लिए भारत अपने मित्र देशों के साथ मिलकर हर संभव सहयोग देने के लिए तैयार है यह बैठक शांतिपूर्ण और न्यायपूर्ण समाजा युद्ध समाप्ती करण्यास भारत सहकार्य करेल अशी हमी मोदी यांनी दिली जी पोलंडसाठी अत्यंत महत्त्वाची आहे असं पोलंडचे पंतप्रधान डोनाल्ड टस्क यांनी सांगितलं दोन्ही देशांमध्ये संरक्षण सैन्य आधुनिकीकरण तंत्रज्ञान ऊर्जा संक्रमण अशा विषयांवर चर्चा झाल्याचं टस्क म्हणाले भारताच्या प्रतिनिधी मंडळात परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवालही उपस्थित होते त्याआधी चान्सेलरी इथे पंतप्रधानांचं औपचारिक स्वागत करण्यात आलं I'm gonna पोलंडचे राष्ट्रपती आंद्रेज डुडा यांची देखील पंतप्रधान भेट घेणार आहेत पोलंडमधले व्यापार क्षेत्रातले अग्रणी आणि इतर मान्यवर व्यक्तींसोबतही पंतप्रधान चर्चा करतील